हनुमान तालीम संघ ओंड या ठिकाणी आहोत आणि आपण आज दोन्ही हातावरती कलाजन मारणे हा डाव शिकणार आहे. हा छोटा पैलवान सुतार पाटील पैलवान आहे आणि तालमीत सुरुवात केलेली आहे. श्री गणेश आहे, सुरुवात झालेली आहे. कुस्ती खेळत खेळत हा हात दंडात धरलेला आहे, हा हात इथं धरलेला आहे. खेळत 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 पोझिशन ही येते, मानव हात ठेवलेला जातो, पुन्हा ताकद हात घातला इथं या ठिकाणी हात धरलेला आहे. बघू शकतो आपण सोप्या पद्धतीने कलाजन मारणे ही पोझिशन घेतलेली आहे इथं आणि इथून रोल केलेला आहे. आपण उजव्या हातावर झाला, त्याच पद्धतीत आपण डाव्या हातावर देखील कलाजन बघू शकतो. खेळत खेळत ही पोझिशन, हा हात इथं लॉक केलेला आहे. इथं हात पैलवान पुढे मागे सरकत असतो, इथंच ही पोझिशन घेतली, इथून हा हात इथं, इथून ही पोझिशन आणि इथून इकडं रोल केलेला आहे. Very good. त्यानंतर आता हा पैलवान आपण आपला हा डाव करणार आहे. हा तिथं जातं, हा इथून इथं ही पोझिशन, हा बघा ही उडी मारायची आहे कलाज.
अंश अंगार.
Okay, very good. हात सोडायचा नाही शेवटपर्यंत, हात पकडायचा, हात पकडून धरायचा, हात दांडा धरला इथं, हा हात इथं धर पटकन, हात हात सोड, हात सोड पटकन, हा ओके, व्हेरी गुड, हा ओके, हात सोडायचा नाही, दांडा धरले.
वर कोण राहिले चढायला?
अशा पद्धतीने आपण आज कलाजन शिकलेलो आहे, सर्वांना कलाजन केलेलं आहे छान. जय हिंद, जय महाराष्ट्र.